नगर शहरात दौंडचे माजी नगराध्यक्ष बादशाह शेख यांच्यावर हल्ला, गाडीची तोडफोड, नागरिकांत संताप. अहिल्यानगर शहरातील स्टेट बँक चौकात आज संध्याकाळी दौंडचे माजी नगराध्यक्ष बादशाह शेख यांच्यावर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात त्यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली. हल्ल्यानंतर परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. वातावरण तणावपूर्ण झाले होते. माहिती मिळताच पोलीस प्रशासन तातडीने घटनास्थळी दाखल झाले व परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या पोलिसांनी तपास करून पुढील तपास सुरू केला असल्याचे सांगण्यात येत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार काही दिवसापूर्वी बादशाह शेख यांनी नगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. या वादग्रस्त वक्तव्यानंतर आज झालेल्या हल्ल्याशी त्यांचा संबंध असल्याचे जोडले जात आहे. हा हल्ला संग्राम जगताप यांच्या कार्यकर्त्याकडून झाल्याचे सांगितले जात आहे. तथापि पोलिसांनी अधिकृत पुष्टी केलेली नाही. या घटनेमुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. पोलिसांनी पुढील तपास वेग.